किफायतशीर, विश्वासार्ह आणि शाश्वत ऊर्जा सुनिश्चित करणं हे भारताचं प्राधान्य आहे आणि तंत्रज्ञान आधारित समाजाच्या ऊर्जेच्या गरजा शाश्वतपणे पूर्ण करण्याचा मार्ग नवीकरणीय ऊर्जा हाच आहे, असं प प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. कॅनडातील कनानास्किस इथं झालेल्या एक्कावन्नाव्या G7 शिखर परिषदेत आउटरीच सत्रादरम्यान विशेष अतिथी म्हणून ते बोलत होते. मोदी यांनी G7 नेत्यांसोबत प्रमुख जागतिक आव्हानं आणि सामायिक आकांक्षांवर फलदायी चर्चा केली. पंतप्रधान सलग सहाव्यांदा G7 शिखर परिषदेत सहभागी झाले. ऊर्जा सुरक्षा, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि गुंतवणुकीवरील चर्चेत पंतप्रधानांनी भारताची भूमिका मांडली. आपल्या भाषणात त्यांनी शाश्वत आणि हरित मार्गानं सर्वांसाठी ऊर्जा सुरक्षितता सुनिश्चित करण्याची गरज अधोरेखित केली. या उद्देशासाठी आंतरराष्ट्रीय सौर आघाडी, आपत्ती प्रतिरोधक पायाभूत सुविधा परिषद आणि जागतिक जैव इंधन आघाडी यांसारख्या भारताच्या जागतिक उपक्रमांवर त्यांनी सविस्तर चर्चा केली. विकसनशील देशांच्या चिंता आणि प्राधान्यांकडे लक्ष वेधून त्यांनी भारतानं या देशांचा आवाज जागतिक व्यासपीठावर पोहोचवण्याची जबाबदारी घेतली असल्याचं नमूद केलं. कोणतंही तंत्रज्ञान तेव्हाच बहुमूल्य ठरतं जेव्हा त्याचे फायदे प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचतात, असं सांगत कृत्रिम बुद्धिमत्ता हे स्वतःच एक ऊर्जा केंद्रित तंत्रज्ञान आहे यावर त्यांनी भर दिला. याबाबतीत ग्लोबल साऊथमधील देश मागे राहू नयेत अशी आशा त्यांनी व्यक्त केली. डीपफेक ही मोठी चिंतेची बाब आहे, त्यामुळं ए आयशी संबंधित चिंता दूर करण्यासाठी जागतिक प्रशासनावर काम करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या शतकात राष्ट्रांना तंत्रज्ञानावर सहकार्य करावं लागेल असं ते म्हणाले. तंत्रज्ञानाच्या वापराचे लोकशाहीकरण करण्याच्या भारताच्या अनुभवावर आणि तंत्रज्ञानाच्या वापरात मानव केंद्रित दृष्टिकोनावर त्यांनी प्रकाश टाकला. पंतप्रधान मोदी यांनी यावेळी दहशतवादाविरोधात भारताच्या भूमिकेचा पुनरुच्चार केला आणि पहलगाम इथल्या भयानक दहशतवादी हल्ल्याचा निषेध केल्याबद्दल नेत्यांचे आभार मानले. त्यांनी दहशतवादाविरोधात जागतिक पातळीवर कारवाई करायला प्रोत्साहन देण्याचं आवाहन केलं आणि दहशतवादाला प्रोत्साहन देणाऱ्या आणि पाठबळ देणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची गरज अधोरेखित केली. दहशतवादाबद्दल दुहेरी मापदंड असू नयेत अशी अपेक्षा त्यांनी जागतिक समुदायाकडून व्यक्त केली. या शिखर परिषदेत विविध जागतिक मुद्द्यांवर फलदायी चर्चा झाली आणि जागतिक शांतता, समृद्धी आणि शाश्वतता वाढवण्यासाठी राष्ट्रांनी वचनबद्धता व्यक्त केल्याचंही मोदी यांनी सांगितलं.